आपण कालची नाशिकची काय निश्चय सभा, निर्धार सभा, काय मेळावा आपण बघितला तर आपल्याकडे जे आहे ते टिकवण्यासाठी तो झालेला निर्धार मेळावा किंवा निश्चय मेळावा आहे. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा अर्थ काय? आर्टिफिशियल सगळ्या गोष्टी करायचं. बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांनी एक वाक्य वापरलं होतं की शिवसेना काँग्रेसबरोबर जाईल तरी माझ्या शिवसेनेचं मी दुकान बंद करेन. आम्हाला खरं हे काल ऐकायचं होतं की बाळासाहेबांचा विचारांचा वारसा जर पुढे न्यायचा असेल तर ते काँग्रेसच्या मांडीवर जाऊन जे बसलेले आहे त्या काँग्रेसला आम्ही सोडलं, हा विचाराचा निर्धार कार होईल असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारा साहेबांच्या आवाजामध्ये भाषण झालं आणि एक कलमी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका झाली, देवेंद्रजींवर टीका झाली, नरेंद्र मोदी साहेबांवर टीका झाली. मला असं वाटतं की अनैसर्गिक करून, जसं अनैसर्गिक काँग्रेसबरोबर युती झाली तसं अनैसर्गिक भाषण दाखवून काही महाराष्ट्राच्या जनतेवर परिणाम होणार नाही. ज्यांच्या मनामध्ये वंदनीय बाळासाहेबांची प्रतिमा आहे ती पुढे नेण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि त्याच्यामध्ये 80 जागा लढून 60 ठिकाणी आम्ही जिंकलोय. त्याच्यामुळे आम्ही शिक्कामोर्तब करून दाखवलंय की वंदनीय बाळासाहेबांचा विचार नेणारी शिवसेना ही धनुष्यबाणाची आहे आणि त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब.